कहा था का जाऊ?
बस रे बस.
ग्रहाखातर जयाद्रीला अर्धभार्या करण्याचं वचन सुद्धा खंडेरायाने देऊन म्हाळसा आणि बानूचं द्वंद्व निर्माण केलं होतं. कृतयुगातील मार्तंड अवतारातच खंडेरायाबरोबर म्हाळसा आणि बानू ही जुगलबंदीच ठरली. म्हाळसा म्हणजे शक्ती, शौर्य, ऐश्वर्य यांचं नेत्रदीपक रूप, तर बानू म्हणजे निष्पाप भक्तीचं सुस्वरूप. म्हाळसा म्हणजे उंच पर्वतावरून ओसंडून वाहणारा धबधबा, तर बानू म्हणजे प्रेमाचा निर्मळ झरा. म्हाळसा म्हणजे सार्थ आणि प्रगल्भ अभिमान, तर बानू म्हणजे भक्तीचा संगम. खर तर बानू धनगरवाड्यातील गणली जाते, परंतु ती साक्षात देवाधिपती इंद्राची कन्या. काही कारणास्तव क्रोधित होऊन इंद्राने तिला जीवे मारण्यास सांगितले, परंतु इंद्राची पत्नी आणि सेवकाच्या समय सूचकतेमुळे तिला पृथ्वीवर जंगलात सोडण्यात आलं आणि हीच लहान मुलगी धनगरवाड्यातील अजामयाला जंगलात सापडली आणि त्या क्षणापासून ती धनगरवाड्याचीच झाली आणि स्वतःच्या भक्तीच्या जोरावर ती खंडेरायाची सोबतीण झाली.
भक्ती तिची लई न्यारी अन वाटेत गावला तिला मार्तंड मल्हारी. खंडेराया जरा मल्हारी तर खंडेराया जरा
ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे. करुणी प्रारंभे डफावर थाप तुंतुनाचा, डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुंतुनाचा. डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. खंडेरायाच गात गुणगान जी जी जी, याच गात गुणगान जी जी जी, खंडेरायाच गात गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताना, आधी नमन साधू संताना आणि खंडेरायाला. आधी नमन साधू संताना खंडेरायाला, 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 खंडेरायाला. जरा तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, आपले दोन्ही हात वरती घ्या, दोन्ही हात वरती घ्या, लाजू नका, दोन्ही हात वरती घ्या आणि बोला, येलकोट येलकोट जय मल्हार, येलकोट येलकोट जय मल्हार. शाहीर.
साज चढविला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. शाहीर सिद्धेश गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला तिरहाजी, गातो पोवाड्याला तिरहाजी, गातो पोवाड्याला तिरहाजी. आपला असणारा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, कुलदैवत खंडेराया मल्हारी मार्तंड. आणि म्हणून सांगतात शाहीर काय, पहा सोन्याची जेजुरी, पहा सोन्याची जेजुरी देवगडावरी आणि मल्हारी मार्तंड बारी. काय कराल जय मल्हार तुम्ही बोला, जय मल्हार तुम्ही बोला, जय मल्हार तुम्ही बोला, ए जय मल्हार तुम्ही बोला,
जय मल्हार तुम्ही बोला, जय मल्हार तुम्ही बोला.
आज येलकोट भिडू द्या गगनाला जिराजी,
भिडू दे गगनाला, ओ जिराजी, येलकोट भिडू दे गगनाला, ओ जिराजी.
काय वर्णावी ख्याती कुणाची, माझ्या खंडेरायाची. किती मती माझ्या देवाची, किती मती माझ्या देवाची, मल्हारी देवाची, खंडेरायाची, खंडेरायाची, खंडेरायाची. काय झाले बाणसाठी देव येडा झाला,
देव येडा झाला, बानुसाठी देव येडा झाला,
बाणसाठी देव येडा झाला.